नमस्कार सर.
आता ऊसाच्या शेतामध्ये जी बॉडी सापडलेली आहे, प्रथम दर्शनी ती कोणाची असावी काय वाटते?
ते आमची चुलतेचे बाबा मिया सय्यद मोमीन यांची बॉडी असावी अशी शक्यता आहे, कारण ते शर्ट आणि पायजमा त्यांचाच वाटतोय.
काय कशामुळे, म्हणजे ऊसात कसं काय?
ऊसात आम्हाला अशी शक्यता आहे का बा ते शेतामध्येच आणि इथं वाघाची संख्या जास्त आहे, त्या वाघाच्या संख्येमुळं वाघानेच त्यांना नेलं असेल अशी आम्हाला प्रथम दर्शनी असं वाटतंय 100%.
वन विभागाला काय कळवलंय मग?
कळवले, आत्ताच ते येत आहेत.
पोलिसांना कळवलं?
पोलिसांना आम्ही बरोबर घेऊनच आलो आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनला गेलो होतो आम्ही, साहेब आलेत लगेच आमच्याबरोबर.
मग पोलिसांनी काय पंचनामा वगैरे केलाय?
आत्ता आले ते, पाहिले फक्त, ते म्हणले साफसफाई करा साईडची, नंतर आपण पंचनाम्याचं बघू.
तुमची काय मागणी असेल या संदर्भात?
आमची मागणी अशी असेल का जर शक्यतो जर तसा प्रकार असेल तर मग वन विभागाने दखल घ्यायला पाहिजे, पोलीस स्टेशननी पण त्या पद्धतीने पंचनामा केला पाहिजे.
भाऊ, तुझं काय नाव?
रवींद्र चव्हाण.
कोणाच्या शेतामध्ये ऊस तोडतो?
मला माहीत नाही.
हरुण बाबा मोमीन.
माहीत नाही.
अरुण बाबा.
सकाळी किती वाजता आला?
6:30ला.
आता हे शेत तुझंच आहे का?
हां.
किती वाजता पाहिलंय तू?
तरी 7 वाजता पाहिलं बा.
काय लक्षात आलं सुरुवातीला?
त्या माणूस पाहिलं, असं कपडे दिसलं, लगेच बागेदारला फोन लावला.
कोणाला फोन केला?
बागेदारला.
अच्छा, मग बागायतदार नंतर आले?
हा, लगेच आले बागेदार.
तू घाबरला वगैरे नाही ना?
नाही नाही.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.